नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कवी शंकरनाथ हे भेदिक शाहिरीमधील कलगी पक्षाचा ध्रुवतारा प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी. कोल्हापूर जिल्ह्यात ब्रह्मनिष्ठ कवी हैबती बुवानंतर काव्य लिहिणारा अवलिया म्हणजे ब्रह्मनिष्ठ कवी शंकरनाथ असून त्यांनी लाखांच्या आसपास कविता लिहिल्या आहेत. ते कलगी पक्षाचा ध्रुवतारा आहेत, असे प्रतिपादन लोककलेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी केले. ते कवी शंकरनाथ महाराजांच्या तेहतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित भेदिक कलगीतुरा या शाहिरी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बजरंग पाटील, शामराव सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत ब्रह्मनिष्ठ शंकरनाथांचे सुपुत्र पंढरीनाथ मोरे महाराज यांच्या हस्ते ब्रिदपूजन व आरती झाली. त्यानंतर झालेल्या भेदी कलगी तुऱ्याच्या कार्यक्रमात शाहीर विठ्ठल पाटील यांनी गण गवळण साकीपद म्हणून सर्वांना मंत्रमुग्ध केले. तर तुरा पक्षाचे शाहीर बदाम देंगे यांनी दास धोंडीराम यांच्या कविता गाऊन तोडीस तोड दिली. त्यानंतर एकनाथ पाटील, रंगभाऊ शिंदे, बाबुराव पाटील, नारायण मोरे, शिवाजी पाटील, बळी पाटील, दगडू रेडेकर, सर्जेराव सकपाळ, आनंद पाटील, वसंत शिंदे, एकनाथ पाटील हसूरकर या शाहिरांनी कवी हैबती, कवी शंकरनाथ, कवी सदालाल, तुराभूषण सदानंद, तुरा सम्राट शंभूराजू, कवी रामचंद्र, कवी बाळाराम, कवी नाना विठ्ठल या कवींची कवने गाऊन भेदी कलगी तुऱ्याचे महत्त्व रसिकांना पटवून सांगितले. या प्रसंगी सिद्धेश मोरे यांच्या हस्ते लोकसंस्कृतीचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी व कवी वसंत शिंदे यांचे सत्कार झाले. तसेच सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.